विरार पूर्वेच्या चंदनसार परिसरात टँकरच्या चाकाखाली येऊन एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. सोमवारी सकाळी अकराच्या सुमारास ही घटना घडली. प्रताप नाईक वयवर्ष पंचावन्न असे या अपघातात मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. ते विरार येथील रहिवासी होते. घटस्थापनेसाठी देवीची मूर्ती आणण्यासाठी जात असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाला. सोमवारी नवरात्रीचा पहिला दिवस असल्यानं प्रताप नाईक हे देवीची मूर्ती आणण्यासाठी जात होते. रस्त्यात असणाऱ्या खड्ड्यात त्यांच्या दुचाकीचे चाक अडकल्यानं ते दुचाकीसह खाली पडले. यावेळी मागून येणाऱ्या टँकरचे चाक त्यांच्या अंगावरून गेल्यानं त्यांचा अपघाती मृत्यू झाला. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी झालेल्या या दुर्दैवी अपघातामुळे नागरिकांमधून हळहळ व्यक्त केली जात आहे. या अपघातानंतर चंदनसार परिसरात काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. हा रस्ता मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा असल्यानं या रस्त्यावर प्रचंड वर्दळ असते. यामुळे काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला होता. दरम्यान खड्ड्यांमुळे नागरिकांना होणारा त्रास आता जीवघेणा ठरतो आहे. रस्ते दुरुस्तीकडे दुर्लक्ष केले जात असल्यानं ही घटना घडली असल्याचा आरोप नागरिकांनी यावेळी केला. काही संतप्त झालेल्या नागरिकांनी रस्ता रोको करून घटनेचा निषेध व्यक्त केला. त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. या प्रकरणी विरार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. तसेच अपघाताप्रकरणी टँकर चालक आनंदकुमार रामलाल यादव वयवर्ष अठ्ठावीस याला अटक केली असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती विरार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक लालू तुरे यांनी दिली आहे.
अ, ही घटना आता मला आम्हाला कळलं का ही घटना टँकर जे पाण्याचे टँकर असतात त्या टँकरने अ, त्याला धडक देऊन त्याच्यावरून ती गाडी घेऊन गेलेली आहे आणि त्याच्याकडे नंतर दुर्लक्ष देऊन तो गाडीवाला अ, पळून गेलेला असं आम्हाला कळण्यात आलं. पण ही फार दुर्दैवी घटना आहे आणि अशा घटना वारंवार होतात. तर टँकरवाल्यांवरती आर टी ओ आणि प्रशासनाने काहीतरी कायदेशीर कारवाई करून ही अ, टँकर ही टँकर लॉबी बंद करणं गरजेचं आहे, कारण की असे अपघात वारंवार होत आहेत.
शहरामध्ये खड्डे देखील रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात पडले, याबाबत काय सांगाल?
असं बघायला तर खड्ड्यांमुळेच हा शक्यता हा अ, सगळा अपघात होण्याचा चान्सेस जास्त आहेत, कारण की खड्डे नसतील तर व्यवस्थित सुरळीत गाड्या चालू शकतात. पण खड्डे वाचवण्याच्या मागे किंवा हा असं पुढचा गा गाडी ड्रा- आपला जो चालवणार वाहन चालवणार असेल त्याच्याकडे दुर्लक्ष देऊन खड्डे वाचवण्याच्या मागे हे अपघात होतात. आणि ह्या प्रशासनाने खड्डे बंद करण्यासाठी हे एकतर प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण की खड्डे नसतील तर अपघात होणार नाही.